नमस्कार मंडळी आपल्या नवीन लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा लॉग म्हणजे आज चाललो मरीन लाईनला. म्हणजे असाच प्लॅन झाला का चला बरं लॉग बनवूया. मागचा लॉग बघला नसेल तो बघून घ्या ह्यो आपला पाचवा लॉग आहे. असंच कुठं इथं जावाचं लॉग येत राहतील. बघा सगळे आता बघू अजून निघलो नाही बाकीचे. मी निघलोय. आता निघताव जाताव. आणि मस्त आता आम्ही निघू. वास्कर काय बोलणार?
काय आता दादाचा प्लॅन माहिती आहे ना चला मुंबईला.
मग मग ना दादाने सगळ्यांनाच कारले ना आपल्याला दुसरी गाडी घ्यायला लागली.
मग आपण काय नाही बोलतो चला मुंबई तर मुंबई. आता मना म्हटलं दादाचे एक गारीन जावं लागल दादानी पंधरा माणसं करली.
हो, तेच ना.
काय आता बोलशील?
आमच्या आई सगळी निघली जाऊ दे आपण या गाडीने जाऊ मग
नाही दादा आपल्याला काही टेन्शनच नाही.
चला आता निघतो आम्ही. आणि अशा प्रकारे दुसऱ्या आम्ही त्याची गाड्या निघली आणि दोन गाड्या. मस्त पैकी आता निघतो डायरेक्ट मरीनला भेटायला. म्हणजे असं काही आज काम पण नव्हता. आम्ही तर बोलतो चला चला आम्हाला काय आहे?
चला तर चला बरं.
आम्ही काय आम्हाला तेवढाच पाहिजे.
हा, आम्हाला दोन दिवस आहेत सुट्ट्या.
मग नमस्कार.
हा.
कुठे वाशी टोल नाका ना
आता वाशी टोल नाका आणि अशा प्रकारे वाशी टोल नाका फ्री झालेला आहे आपला.
फ्री झालेला आहे. आपला फास्टॅग नाही ना?
आपला फास्टॅग नाही.
हा ना आपण कसं नाही ना आपण गाड्यांना आपला फास्टॅग लावलेला नाही.
ना आपण देणार पण नाही लावलेला नाही कशाला उगाच?
आपला फास्टॅग आपला फास्टॅग असताना लपून भले तीस चाळीस रुपये का नाही असं ते का कमी आहेत का हा?
लपवून कमी आहेत का कुलप्या गाव वीस वीस वाल्या.
तेच ना. आम्ही वाशीच्या खाडीजवळ आहो मस्त. वास्कर इथे शूट चालते का कुठला?
अशी की तू इशित उरी मारलेली.
इशी त्याचा जीव गेलेला का तो?
इशित जीव गेलेला.
खूप वाईट झाला रे खूप वाईट. मस्त पिक्चर आवडला गाणे काय वाटलं?
टॉपचा गाणी आहे.
हो. या वासर ऐकाय हो.
नाईक पिक्चर बघलास का?
नाही नाही तेवढंच जुन्या पिक्चर नाही नाही.
नाही का? नाईक पिक्चर मध्ये अनिल कपूर अं, मुख्यमंत्री झाला ना तेव्हा इशित एंट्री मारलेली.
<laughs> असं आहे का?
हा इथं शूटिंग झाली.
ओके, तुम्ही पिक्चर विचार वाटतं सगळी बघलेली आहो.
सगळे बघलेले काय करशील पहिले काम काय होता? पिक्चरच बघायचा.
हे लॉकडाऊनची कामाला आहे का काय?
लॉकडाऊनची सगळी कमाल आहे बाकी काय.
आणि फायनली आम्ही मरीन लाईनला आलो. बघा पार्किंग पार्किंग एकदा साईड रोडवर ठेवायला लागलं आपल्या ऑस्कर
शंभर टक्के रोडवर आहे हो गाडी.
फुल पब्लिक आहे तरी. आणि इथं आम्ही गाडी पार्क करतो. फायनली आम्ही मरीन पोहोचलो
मरीनला पोहोचलो हा चाळीस पंचेचाळीस मिनिट लागलं. ट्रॅफिक नव्हती ना काही.
शंभर टक्के. मग काय आता आमच्या आई बीस कुठे आहे आमची?
आता पहिल्यांदा आल्यात ना फिरतान.
फिरू दे. त्या तरी गाव फिरतील आपण आणल्याशिवाय. चला मस्तपैकी आलो न. दादा काय मग?
चला दादा.
चला आता दाखवतो आम्ही कोण कोण आलो. वहिनी अरे कौशी थांबलो कुठं होत्या अहो?
मजा मजा ही लोकांची बसली न ती.
काय बघता हो? अच्छा.
तिकडे करता आपण करता
ऐ काय आमची आई दमली चालून चालून.
कसं वाटतं तुला इथं आलेलं
नाही नाही एक माणूस कुठे आहे?
लय भारी वाटला.
रिया.
लय चांगला गेला
असं काय काय बोलणार?
काय बोलत?
एरिया कसा वाटतं एकदम?
एरिया क्लास आहे.
आय कसं वाटतं तुला?
लय मस्त आम्ही मॅचिंग करून आलो. लय भारी एक नंबर.
वहिनी तुमचा नका काही सांगू. मस्त वाटतं एकदम.
एक नंबर वाटते आता कॉफी प्यायला जावं लागेल.
त्या तुम्ही नाही नाही ते तुम्ही पिता आम्ही नाही ना.
समोर समोरूनच आहे.
आम्ही चहा वगैरे काहीच पित नाही.
काय बोलत?
काहीच नाही आपल्याला जमत ना. मग
मनात जावं लागेल.
ए आय बस का तुला काय बस नाही तर काय बघ समुद्र बघ समुद्र नाही कुठं चालला हाय.
काय तिकडं
की लईच भारी वाटतं यांच्या चालल्या व्हिडिओ इकडं इकडं पण व्हिडिओ चालल्या तिकडं आम्ही दादाचा फोटोशूट चाललाय. आता आमच्या आईचा बघा कशी. I I I I मस्त वाटते का? मस्त वाटते ना वहिनी? ओ वहिनी इकडे या. तुम्हाला कसं वाटतंय? लय भारी वाटते का?
मुंट्या बा मुंट्याला दाखव जरा बसलाय बघा ना
<laughs> त्यांचा तिकडे फोटोशूट चाललाय तिकडं बाबा. छोटे का वहिनी बस झाला कधी काढलो फोटो कटाला आला.
चालू का ते तोंडावर तिथे
वय ओ वहिनी काय? या या वहिनी कुठच्या दृश्याच्या का? चला बस झाला आता कटाळा आला. रिया वाढ ए रिया तुझा बड्डे आलाय ना? वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अरे तुझा
ते मागची तर असं कुठे
आता कोणता वाढदिवस आलाय?
मागची त्रिमध्ये त्रिमध्ये
कोणता वाढदिवस आलाय?
इथं मच्छी आहे का काय
हा. असंच प्लॅन झाला का चला बोलतो दादा बोलतो चला. मग आम्ही पण निघलो आमचे दादांचे पण सगळे निघले. लय भारी वाटतंय. आता इथून यांचा फोटो शूट चालू आहे. आता काय कॉमेडी सारखा काही दिसत नाही. असं चाललंय तसंच चालू दे. बघू आता पुरं काय ना काहीतरी काही वहिनी काय खाऊन जावं लागेल का?
मग जाम भूक लागली.
भूक लागली का? चला आता भेटू नंतर पुढं आपण. तर फोटो बिटो सगळ्यांचं कारण झालं आणि आता आम्ही जातो काहीतरी खावाला. भूक लागली. वहिनी भूक लागली का? जाम भूक लागली. तर पहिले खावायचं बघू दे. लय म्हणजे लईच भूक लागली. तर बसतो गाडीन. चला दोन गाड्या घेऊन आलो आणि एक आणि दादाची आहे तिकडे. चला आता निघू. आय चल काय खावाला. तू काय खास ना तुला व्हेज नाही तिथं.
काय बोलणार वडापाव आहे तिथे
काय तुझं? चला वास्कर आता कुठं निघायचा जेवायला
जेवायला गेलो असतो ताजलाच पण तवरा बजेट नाही आपला.
नको लई जण नको रे बाबा.
जरा ग- गरिबांचाच जरा खाऊचाला काहीतरी अरे बडे मियाला जाऊ चला हा बोनटो खावाला कसा परवारला पण पाहिजे ना.
गरिबांचंच काय काय कुठे जायचा? चला मस्त तिथं बघू बोनट खावला ना? मग तेच ना.
काही पंधरा जण येत. नाही तर एकाचा होईल सगळा इथंच.
नाही किती जण हो आपण दहा जण दहा जण कमी झाले.
हा मग.
इतना खर्चा बर्दाश्त नाही कर सकता बरं.
इतना खर्चा नाही ब-
म्हणजे पिणारा म्हणजे समजलं नाही. अरे.
पिणारं आमचं फल्टर आलं नाही.
असं आहे का? असं
खाणार तो होणार ना नाही खाणार तो नाही होणार.
नाही होणार. आणि जो पिणार तो?
पिणार तो निस्ते नाबूत होणार.
ए भाऊ वास्कर या आवरा काय आहे जो रोज पितो त्याला काय बोलतात?
लागर बेवडा.
आणि जो अवकलीचे पितो तो?
ठीक आहे म्हणजे समजू शकतो पण पिना वाईट नाही पिवावा.
पिना वाईट नाही नाही पण कधी कधी चांगले असते हो शरीरासाठी
लोकांनी. शरीरासाठी पाणी चांगला. पण बुना खाशील ना ना रुमाली रोटी. हाँ
पार्किंग में रहने दो ना इधर ये.
एक बुना का क्वांटिटी कितना दो आदमी के लिए सफिशिएंट है ना हाँ तो
व्हेज आहे का चिकन
चिकन.
आम्ही आता इथं बडे मियाला आलो न मस्त आता बोनट जेवा असं इथं खासियत काय आपली?
हा इथं बोनट जेवाचा खासियत आहे.
मस्त आता जेवू इथं.
ना जेवल्यावर इथं गेटवेला चालाला.
म्हणजे सगळ्यांनी निसरवला तिथं काय ऑर्डर काय केली आपल्याला?
निजरवला गेटवेला अं, दोन चिकन बुना ना अं, रुमाली रोटी आणि ये बटर चिकन.
व्हेजचा दिला का आमच्या आई काही नाही चिकन?
पनीर चांगला आहे ना?
हा हा ते तिला बरं पनीर.
हा.
आता इथं जेवणाची सोय चालू आहे आमचे.
अर्टिगा हा?
इथं पेपर टाकून
वहिनी ओ वहिनी इथं असाच जेवायचा. आय इथं जेवावं लागेल हा. मग आतमध्ये घेत नाही.
आतमध्ये आहे पण त्याने तो इथं जरा बाहेर हळू घेऊ
हिचं भारी. वहिनी भारी वाटेल नाही का मस्त जेवायला?
बाटली भरली घरी गेल्या टाटल्या खाली.
नाही भरणार बाटली
नाही नाही काय काय भरणार नाही. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका.
त्या पहिल्यांदाच बघतोय या.
पहिले इकडंच. ऑस्कर सांगा. जाऊ ना म्हणजे पॉवरफुल जेवायचं आहे का?
पॉवरफुल पॉवरफुल चिकन पुन्हा लिंबू मारून वा
बघा मस्त कसं बोनटी केलं. इकडे पण बघू शकता. मोंटी बाजूला हो.
आपण तो
वहिनी मस्त वाटले का सोय?
काय आणली जेवायला इथं?
इथं असंच जेवतान बाहेर.
गोकुल हा गोकुल
आमच्या आईचा व्हेज चांगला आहे. आमच्या आईचं चिकन खाई नाही ना. मग इथं सगळं चिकन मटनचा आयटम आहे. असा विषय आहे. वहिनी भारी वाटेल ना काहीतरी मस्त.
यार आता बघू ताटल्या भरल्या नाही पाहिजे.
मग. काय टाकलं बरं तिकडं आम्ही तर त्यांनी गाडी तरी धुवली का नाही तशीच आणली.
आम्ही दादाला का आम्ही दादाच पत्ता नाही.
काय बोलायचं तर हा आलाय आमचा.
घरात
वा. बस का स्टार्टर आलाय का यो? का काय?
नाही यो काय बुना हम्म ये अ, टिक्का आहे मलाई टिक्का रेशमी टिक्का चिकन बुना और रुमाली रोटी भाई अभी आ रहा है हा बुदऱ्या हा
बुना का यो? यो बुना आणि यो? टिक्का यो? वा वा वा. तिकडं बघू दे. ओ वहिनी या जेवा.
या काय माहितीये का अशा भिजवतात मग यावर टाकतात
मान मान लवकर.
लवकर मान इकडे लागले ना भुका पाक्या. ए दादूस पटापट कर इकडे लागले ना भुका पाक्या.
ला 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 ला.
आईचा पनीर आणलाय का?
आईसडा आहे जेवल्यावरच भेटू.
आता बाबा जेवल्यावर भेटो जेवताना डिस्टर्ब नको काय हा
हा. नाही आपण जेवताना दाखवत नाही ना. चला नंतर डायरेक्ट जेवल्यावरच भेटू आता डायरेक्ट
चिकन बुना
Few moments later.
तर आता सगळ्यांचा जेवण बिवून झाला. आमची आईच फक्त अजून जेवतोय. जेव लवकर चल. असं काय?
जे तू लय जेवण झाला आता आता वाटतं कसं झोपावं इथं जाऊन ताज हॉटेलच्या बाहेर
लय का? इथं झोपाचा.
हा
चला मस्त झाला. निघतो आता.
ऑफर बोल ऑफर बोलतो चालू आहे बिल माफ बोलत बिल माफ
कसले? बिलमाव आजचं पालदारी होतं का?
ये बालदार भाई नाम क्या तुम्हारा आझाद वा वा मा- चार वाजेपर्यंत कधीही येऊन भेटा चार पर्यंत आहे इथं आलो ना चिकन बुनाना रुमाली रोटी कधीही का बेस्ट जबरदस्त
नाव विसरा त्यांचं काय? असा. वासर किती वाजेपर्यंत असतंय? कधी येऊन भेटा. मस्त आहे. भारी लागला चिकन बुना भारी लागला. लय म्हणजे लईच भारी. आता जेवण बिवून झाला. आता कुठे निघायचं? घराची वाट?
आता घरची वाट पकडावी असा अं, आहे माझा मत कारण की खूप झोप आलेली आहे दोन वाजले.
खूप झालं जवळजवळ दोन वाजलं. चला आता निघतो आम्ही पण.
आता जेवण बिवून झाला आता आम्ही आलो इथं ताज हॉटेलच्या इथं आपला गेटवेच्या जवळ. हा गेटवे आणि माझ्या समोर आहे तो ताज. आता यांचा आमचा फोटोशूटच चालू आहे अजून काय ऐकत नाही. आलाय तो उशीर त्यांचा त्याच चाललाय. आता काय बोलायचा दाखवते तुम्हाला.
मस्त आलाय उलटा.
असं काय कधी ते बघू फोटो यान.
फोटोशूट चालू आहे काय आता करशील?
नको गेलाय फोटो करून हा बघा मस्त आपला गेटवे
नको नको वाटते आता यो मस्त आलाय लागे ते मला काय
काय क्लायमेट आहे वा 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 एक नंबर वाटतंय.
तो सगळं साईडला होतो
पोर आमची आजारी आहे. अरे काय झाला कमी खायचं ना मग.
साईडला
तर जवळजवळ दोन वाजलं इथं कुठं जावासारखं कुठंच नाही. आता इथंच राहावं लागेल. आता इथून निघतो डायरेक्ट घरा. काही ना आज मजा म्हणजे असंच यांना आणले. कौशी सांगत चला इकडं चला खुश ना. हा.
टप्पू काय ते तू बोलता
हा बोला असं काय अरे याने रियाची एक ही होती काय इच्छा होती ते चाबी पाहिजे का तुम्हाला?
त्यांना चहा पाहिजे काहीच आहे नाही नाही आम्हाला काही नको
हे लिंबू लिंबू सरबत आहे का?
खेळताना त्यांची करा दिवसभर.
चला बघू आता पुढं काय. आणि अशा प्रकारे आता आम्ही आलो घरात. किती वाजलं असं किती वाजलं?
साडेतीन
साडेतीन वाजलं. आजचा ब्लॉग असाच होता. दादा बोलला का चला मरीनला, तर आलो जाऊन. आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये टाटा बाय बाय.